डॉ.एपीजे अब्दुल कलाम शिष्यवृत्ती परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. यावर्षी मुलांनी बाजी मारली. लोकमत आणि निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचा उपक्रम. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी BP Patil महाविद्यालय आणि लोकमत यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी होणाऱ्या डॉ.एपीजे अब्दुल कलाम प्रज्ञाशोध परीक्षेला जिल्ह्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या परीक्षेत वर्धमान शिक्षण संस्था संचलित श्री रतिलाल वीरचंद शहा विद्यालयातील इयत्ता 10वी तुकडी अ च्या वर्गातील विद्यार्थी यशराज बद्रीनाथ आहिरे याने स्कॉलरशिप परीक्षेला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांमधून प्रथम क्रमांक पटकवला. द्वितीय क्रमांक SB वाजे विद्यालयातील कार्तिक भरत शिंदे या विद्यार्थ्याने पटकवला. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला देवळाली हायस्कूलचा विद्यार्थी आयुष शरद शिंदे. न्यू एरा इंग्लिश स्कूलच्या आर्या संदीप गायकवाड या विद्यार्थिनीने चतुर्थ क्रमांक पटकवला आणि पाचवा क्रमांक प्रिन्स राजेश प्रसाद या गोल्डन डे युनिव्हर्सल स्कूलच्या विद्यार्थ्याने पटकावला. दरवर्षी या परीक्षेत मुली बाजी मारतात, मात्र यावर्षी मुलींचा रेकॉर्ड तोडून मुलांनी गड राखला. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी BP Patil college of science, Pimpalgaon Baswant आयोजित डॉ.एपीजे अब्दुल कलाम प्रज्ञाशोध परीक्षेत संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून एकूण 18,000 विद्यार्थी सहभागी झाले होते. 22 तालुक्यात तालुका निहाय ही परीक्षा घेण्यात आली होती. दरम्यान रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी पिंपळगाव बसवंत येथे प्रत्येक तालुक्यातून निवडलेले अंतिम फेरीत प्रवेश केलेले सर्व विद्यार्थी बोलवण्यात आलेले होते. ही परीक्षा ग्रामीण भागातील प्रज्ञावंत विद्यार्थी शोधण्यासाठी आयोजित केली जाते. या परीक्षेमधील प्रथम क्रमांकास 51,000 रुपयांचे बक्षीस दिले जाते. द्वितीय क्रमांकाला रुपये 31,000, तृतीय क्रमांक रुपये 21,000, चतुर्थ क्रमांक रुपये 11,000 आणि पाचव्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला 5,000 रुपयांचे बक्षीस दिले जाते.